आता बोरिवलीला मिनी थिएटर ठाकरे हॉलला आलोय. एक जबरदस्त नाट्यानुभव मी अनुभवलाय.
कडक नाटक आहे, सगळ्यांनी आवर्जून बघा.
आणि म्हणजे त्यांनी ते अगदी मांडलं की आई काय करते कुटुंबासाठी, ते एकदमच छान हे केलं.
सगळ्या नटांची, नटींची, सगळ्यांचीच कलाकारांची कामं अप्रतिम आहेत.
एक वेगळाच अनुभव होता. म्हणजे मिलिंद बोकिलांची ही कथा अशा पद्धतीने सादर होणं हा एक वेगळा अनुभव होता.
आणि आईचं काम तर खूप सुंदरच केलेलं आहे आणि कमळीचं काम सुद्धा अतिशय सुंदर झालेलं आहे.
आणि नाटक जिंकण्यापेक्षा ते जगणं महत्त्वाचं आहे.
सुरुवातीला आम्ही राज्यनाट्यासाठी फ्लाईंग राणीचा पहिला प्रयोग केला. तर मला हा रोल म्हणजे जे असं म्हणतात ना की जे आपलं असतं ते आपल्याला मिळतंच. मी ॲक्च्युली आधी नव्हती तयार हे कॅरेक्टर करण्यासाठी किंवा या टीमबरोबर राज्यनाट्य करण्यासाठी. पण नंतर जेव्हा डिरेक्टरने मला विचारलं की करशील का, खूप शेवट शेवट होता, म्हणजे अगदी 4 दिवस होते राज्यनाट्यासाठी. आणि मी म्हटलं की ओके ठीक आहे करते. तर ते 4 दिवस आमच्या सगळ्यांसाठीच आम्ही झोपलो नव्हतो ना धड खात होतो. थोडंसं 5 मिनटं आमचा डिरेक्टर बोलायचं की झोपा जरा, तर आम्हाला झोपही लागायची नाही. असं व्हायचं की कधी प्रयोग होतोय आणि तो कधी छान होतोय प्रयोग. तर तिथून तो प्रवास चालू झाला आहे फ्लाईंग राणीचा खरं तर. मी स्क्रिप्टच बघितली नाही आहे फ्लाईंग राणीची. मला असं डिरेक्टर समोर बसला आणि सांगतोय सांगतोय आणि फुल जम्बलिंग झालेलं सगळ्यांसाठी. आम्ही राज्यनाट्याचा प्रयोग तर असा केला की आम्हाला पुढचा सीन कोणता करायचा आपल्याला हेही माहीत नव्हतं. आमच्या ग्रुपमध्ये एक मुलगी होती स्नेहा नावाची, ती खूप अलर्ट होती. तिला पुढचं काय, पुढे काय घडणार आहे, कुठला सीन, हे ती आम्हाला सांगायची विंगेत की हे घे, हे घे, तुला आता ही पिशवी घेऊन जायची, ताई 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 मंगळसूत्र काढायचं तुला आता. हे इतकं असं सगळं असा प्रवास होता आमचा. फक्त स्टेजवर जायचं, ओके हा मूड आपण घ्यायचा आहे आणि मग आपल्याला डायलॉग घ्यायचा आहे, हा सीन आहे आता, हे असं आमचा सुरू झालेला प्रवास आहे. त्यानंतर मग आम्ही याची एकांकिका केली जी सगळ्या स्पर्धांना गेल्या वर्षी केली आणि आम्हाला स्पर्धांमध्ये खूप चांगला रिस्पॉन्स लोकांकडून आला, परीक्षकांकडून आला आणि प्रायझेससुद्धा मिळाले, इंडिव्हिज्युअल मिळाले आणि पुन्हा एकांकिकेसाठी सुद्धा मिळाले ग्रुपचे. आणि नेपथ्याचं पण कौतुक आमच्या एकांकिकेत नाटकात जास्त आहे, कारण की तुम्ही बघितलं असेल की इन आउट इन आउट खूप होतोय आणि खूप मोठा सेट आहे आमचा. तर हे सगळं कौतुक बॅकस्टेजवाल्या टीमचं आहे, त्यांच्याकडून करवून घेतलेल्या सगळ्या माणसांचं आहे. तर एकंदरीत असा प्रवास होता एकांकिकेचा आणि नाटकाचा, जो आजपर्यंत चालू आहे. इथून पुढे आता झी मटा सवाई इथपर्यंत जाणार आहे तो प्रवास. स्वामी कृपेने छान रिस्पॉन्स येईल तेव्हाही.
तुम्ही कामाला जाता का हो?
हा जाते तो.
मग तुमची ओळखी असतील ना हो?
बहुत.
मला कुठे काम असेल तर सांगाल का हो?
दुनियात कुणाकडे पण काम मांग, पण माझ्याकडे नको मागू.
का असं का?
अरे तू कितना सवाल पूछती है रे, तो जा चल.
अब गाली दे क्या तेरे को?
नाही ताई, धन्यवाद.
जा, मैं जो काम करती वो तेरे बस की बात नहीं है. भगवान करे हमारी मुलाकात फिर से ना हो. हेलो, ए क्या रे कम बे, किधर है तेरा सत्य प्रकाश? अरे कोई प्रकाश वकाश नहीं रे.
जे माझं कॅरेक्टर आहे ते आधी माझी एक मैत्रीण आहे संजना पाटील, ती करत होती ते कॅरेक्टर. मी राज्यनाट्याच्या प्रयोगाला म्हातारी केलं होतं. नंतर कट्टू सगळ्या स्पर्धांना ती करत होती आणि मी बॅकस्टेज करत होती. तर एका प्रयोगाला ती नव्हती म्हणून मी ठरवलं की मी ते कॅरेक्टर करीन, मला दिग्दर्शकाने सांगितलं. तर मला ते तिने जसं केलं तसं नव्हतं करायचं, म्हणून मीच माझी माझी एक स्टाईल शोधून काढली, जे मी बेरिंग पकडलंय, थोडं हैदराबादी, थोडं साऊथ इंडियन टाईप, जे मला अजूनही कळलं नाही, पण मी तो करण्याचा प्रयत्न करते आणि मला प्रचंड मजा येते. कारण मी जेव्हापासून ते कॅरेक्टर करायला लागले, ऑडियन्सचा एक वेगळा रिस्पॉन्स असतो माझ्या सीन्सला, त्यामुळे मला खूप मजा येते. Thank you.
म्हणजे पूर्ण आपलं नाटक म्हण किंवा एकांकिका म्हण, जे सिरियस सिरियस चालू आहे तिथे आमचा हा जो रेड लाईटचा सीन चालू होतो तिथेच कुठेतरी जरा पब्लिक हसतं की काहीतरी पंचेस आहेत किंवा काय.
हा, तिकडे समजतं की किती पब्लिक आली आहे.
<laughs>
आम्ही अंदाज लावतो, अच्छा आज थिएटर भरलंय, असं सगळं आहे.
हा, जेवायला बसायचे तू आवर. आणि अशी काय बघत बसतीस? पाणी तरी विचार तिला.
मी घेते पान.
काय? हा, राणे ये चल, आई तर गरमागरम जिलबी आणली, खाऊ. राणे, अगं डोकं बिकं फिरलं तुझं? हा, तू तिच्यावर हात
ज्या ठिकाणी मी हिला पाहिलं त्या ठिकाणी जर तू असतीस ना तर या बाईचं तोंड पण नसतं बघितलं.
मला तर सांगताना पण लाज वाटते.
म्हणजे?
काय नाही आत्या, तिनं मला आज कामाच्या ठिकाणी बघितलं ना तर जरा चिडचिड होते तिची.
तर माझी सगळी संपूर्ण जी नेपथ्याची जी टीम आहे तिनेच सगळं इकडे व्यवस्थापन केलेलं आहे. विशाल भालेकर, शुभम राणे आणि आज न आलेला माझा मित्र विजय पाटील. तर सगळी जबाबदारी त्याने चांगली पार पाडलेली असं मला दिसतंय. आणि जसे जसे आम्ही फ्री असतो, कधी हा असेल, कधी मी असेल, कधी हा असेल, तर तसं आम्ही ॲडजस्ट करत आलेलो आहे. मुलांनी खूप सपोर्ट केला. सगळ्यात मोठं क्रेडिट हे मुलांचं आहे असं मला वाटतं आणि ही कला मंथन टीमचं प्रोडक्ट आहे हे सगळं. सो हे असंच पुढे सुरू राहील. आणि आता तू म्हणतोयस की कसं काही चेंजेस करावेसे वाटले किंवा काय, मुळात मी नसल्यामुळे मला काही वाटलं नाही, बाकी सगळ्यांना वाटत होतं. मला फक्त येऊन सांगायचं की दादा हे करायचंय, हे उचलायचं, हा आलो मी, मागचा फ्लॅट उचलायचा आलो मी. तर तसा मॉरल सपोर्ट म्हणून मी होतो, हे मी ॲक्सेप्ट करतोय. आणि मला खरंच खूप मजा आली फ्लाइंग राणीपासून, त्याच्या आधी तहान नाटक होतं, लय बोलायला लागले आता मी. तर इथेच मला खूप छान मजा आली, नवीन मित्र भेटलेत मला, आता त्यांच्याही सोबत मी काहीतरी नवीन करेनच. आणि कलामंथन काय प्रगती करतच आहे आणि अशीच प्रगती त्याने पुढेही केली पाहिजे असं मला वाटतं.
हा ताई, तुम्हीच बोललेलात ना आज ये म्हणून, मग उद्या येऊ हो ताई, असं नका ना बोलू. तिथं होत नसेल कामाचं तर दुसरीकडे बघत ताई. मला गरज आहे हो कामाची ताई. Hello hello.
ट्रेनचा जो कॉल होता तो आमच्या डिरेक्टरचा होता, कारण ॲक्च्युली ऑलरेडी बराचसा सेट इन आउट होतोय, घर लागतंय, रेड लाईट एरिया लागतोय, त्यामुळे ह्या सगळ्या दृष्टीने विचार करता कमीत कमीत गोष्टीत आपण काय करू शकतो, मग ते कन्क्ल्युजन डिरेक्टर सोबत बोलून आणि संपूर्ण टीम सोबत डिस्कस करून झालेलं आहे ते. त्यात माझं असं फक्त एकट्याचं क्रेडिट नाहीये, त्यात संपूर्ण टीमचं क्रेडिट आहे. आणि संपूर्ण सेट जो डिझाईन झालाय तो फक्त माझं क्रेडिट नाहीये, संपूर्ण टीम सोबत, म्हणजे डिरेक्टर आले, लेखक आले, संगीतकार आला, परत व्यवस्थापक जो हर्षद आहे, आमचं सगळ्यांचं डिस्कशन होऊन संपूर्ण जी मुलं आहेत त्यांच्यासोबत डिस्कस करून सेट डिझाईन झाले. आणि आतापर्यंत जे काय प्राइजेस मिळाले आहेत, जे काही अचीव केलेलं आहे इव्हन सेटने किंवा नाटकाने, हे संपूर्ण संपूर्ण क्रेडिट मुलांचं आहे.
तुझं सगळं अगदी वेळेत असतं.
उशीर झाला तर काही ठरवता येत नाही. आणि तुमच्यासारख्या कंपनीत कामाला जाणाऱ्या लोकांसाठी येळ तर पाळलीच पाहिजे ना.
गिऱ्हाईकांचा एवढा विचार?
ते कामच आहे माझं.
फक्त गिऱ्हाईकांचाच विचार करतेस की त्यांच्या मनाचा पण?
तुम्हाला हे भारी जमतं.
काय?
हेच बाईशी गोड बोलायचं आणि तिला खुश करायचं.
मला नाही वाटत फक्त गोड बोलून बाई खुश होत असेल. म्हणजे तुझ्या बाबतीत तसं जाणवलं नाही आजवर.
पहिलं तर झी आणि मटाचं मी सांगेन, तयारी तर जोरदारच सुरू असणार आहे, जशी आतापर्यंत सुरू होती. 5 प्रयोग आपण सगळे तयारीनेच केलेले, तसे झी मटाचेही करू, त्याच्यात शंकाच नाही. आणि राहिला प्रश्न राज्यनाट्य ते एकांकिकेचा प्रवास, कारण मगाशी तू बोलताना म्हणालास की आधी एकांकिका मग दोन अंकी नाटक, तर हा प्रवास उलटा आहे. आधी आम्ही राज्यनाट्य केलं, नंतर त्याची एकांकिका केली आणि नंतर त्या स्पर्धा केल्या. आणि जसं सगळ्यांनी सांगितलं, या सगळ्याचं क्रेडिट अख्ख्या टीमला जातं. संगीताचंही मी तेच सांगेन की हे क्रेडिट माझ्या एकट्याचं नाही आहे, हे सगळ्यांचंच क्रेडिट आहे. कारण हे नाटक कोणत्या एकट्या माणसामुळे होत नसतं, ते अख्ख्या टीमचं असतं, ते प्रोडक्ट अख्ख्या टीमचं असतं. आणि नाटक जिंकण्यापेक्षा ते जगणं महत्वाचं आहे, हेच मला सांगायचं.
म्हणजे ते काय, जिंकणं सोपं असतं पण
हा, तर तशाच प्रकारे, कारण
<laughs> आठवत नाही त्याला, जिंकणं सोपं असतं आणि ते टिकवणं खूप कठीण असतं.
thank you.
तर सध्या आपण झी मटासाठी प्रयत्न करतोय. तर झी मटासाठी 5 प्रयोग होणं डिसेंबरच्या आत गरजेचं असतं. तर आज आमचा 5वा प्रयोग झालाय. तर पुढे ऑन डिमांड जर शो कधी लागलाच तर आम्ही नक्कीच तुम्हाला कळवू. आणि आमचं इन्स्टा पेज आहे कलामंथन ठाणे म्हणून, त्यावर तुम्हाला त्याचे अपडेट्स मिळत जातील.
नमस्कार, माझं नाव प्रथमेश पवार. मी आत्ता प्रबोधनकार ठाकरे इथे मिनीला कलामंथन ठाणे ह्या गटाचं एक नाटक बघितलं फ्लाईंग राणी म्हणून, आणि हे नाटक अतिशय आवडलं. सगळ्या नटांची, नटींची, सगळ्यांचीच कलाकारांची कामं अप्रतिम आहेत. त्यानंतर ह्याचं संगीत अप्रतिम आहे, ह्याची प्रकाश योजना अप्रतिम आहे आणि साधारण नाटक सादर करत असताना जो परिणाम साधणं हे जे गणित अपेक्षित असतं तो परिणाम सुद्धा साधला जातो. आणि मला वाटतं एक साधारण कलामंथन ठाणे ही गेल्या काही वर्षातली मुंबईमधली अत्यंत महत्त्वाची संस्था बनू पाहते नाटकाच्या चळवळीच्या सगळ्या जगामध्ये किंवा या वावरात असं आपण म्हणूया. आणि मला वाटतं अप्रतिम 2 वर्ष सलग त्यांचं मी नाटक बघतोय. मागच्या वर्षी मी तहानही पाहिलं होतं आणि आत्ता फ्लाईंग राणी पाहतो आहे. तर अप्रतिम नाट्यानुभव ही सगळा हा चमू देतो आहे आणि सगळेजण झपाटल्यासारखी कामं करत आहेत. आणि अप्रतिम एकतर लिखाण, मोहन बनसोडे यांनी अप्रतिम हे नाटक लिहिलेलं आहे. विजय पाटील यांनी ते अप्रतिम बसवलेलं आहे. अगदी म्हणजे ह्याचं संगीत असेल, इव्हन याचं संगीत संयोजन जे आहे तेही इतकं अप्रतिम आणि अफाट आहे की मला प्रेक्षक म्हणून हा सगळा जो नाट्य अनुभव आहे तो सुखावणारा आणि त्याचबरोबर त्यातल्या सगळ्या भावनांच्या चढाओढीबरोबर मला सुद्धा ती आंदोलनं करायला भाग पाडणारा हा सगळा नाट्य अनुभव आहे. माझ्याकडून या सगळ्या गटाला भरपूर शुभेच्छा आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना जे यश अपेक्षित आहे ते यश मिळो अशीच मी रंगदेवतेचरणी प्रार्थना करतो.
नाटक खूपच रिअलिस्टिक होतं. आईचं काम म्हणजे एकदमच फारच सुंदर होतं आणि म्हणजे त्यांनी ते अगदी मांडलं की आई काय करते कुटुंबासाठी, ते एकदमच छान हे केलं.
कुठल्या न कुठल्या बाईच्या आयुष्यात असे बरेच प्रसंग येतात आणि त्याला तिने धीराने तोंड दिलं, हे खूप आवडलं. आणि कमलीचं काम तर रॉकिंग होतं, अगदीच सुंदरच.
हे नाटक मला खूपच म्हणजे ते मनाला लागून गेलं. इतकं छान वाटलं ना की काय बोलू शकत नाही, शब्दच नाही माझ्याकडे. इतकं छान नाटक होतं हे.
नाटक अतिशय सुंदर होतं. वास्तव म्हणजे वास्तव त्यांनी अगदी मांडलंय आणि असं आम्ही त्या पात्रात एवढे हरकून गेलो होतो की आम्हाला सुद्धा, आम्ही त्यातलेच एक होऊन आम्हाला सुद्धा अतिशय वेदना होत होत्या. आणि आईचं काम तर खूप सुंदरच केलेलं आहे आणि कमळीचं काम सुद्धा अतिशय सुंदर झालेलं आहे. अतिशय सुंदर नाटक होतं, खूपच छान.
नमस्कार, मी वैभव केळकर. आज फ्लाईंग राणी हे नाटक बघायला आलो. नाटक खूप उत्तम आहे. माझ्या मित्राने म्हणजे विजयनेच बसवलं नाटक आहे आणि एक वेगळाच अनुभव होता. म्हणजे मिलिंद बोकिलांची ही कथा अशा पद्धतीने सादर होणं हा एक वेगळा अनुभव होता. मला खूप आवडलं नाटक. धन्यवाद.
मी फ्लाइंग राणी याचा आज प्रयोग बघितला. खूप सुंदर आणि खूप कमाल नाटक आहे. याची Story
कमाल आहे आणि ते जी काय इम्पॅक्ट करून जाते तुमच्या मनावर. आणि खरं तर मला असं झालं की काही काही सीनला खरंच मी खूप इमोशनल झाले, म्हणजे इतकी तुम्हाला ती बांधून ठेवते आणि रिलेट करते तुम्हाला. खरंच खूप कमाल आहे नाटक आणि मला वाटतं की प्रत्येकाने बघावं आणि प्रत्येकाच्या आईला, म्हणजे आई बाबा किती कष्ट घेतात आपल्या घरासाठी, आपलं घर उभारण्यासाठी. तर कमाल आहे नाटक, मला खूप आवडलं आणि सगळ्यांनी प्रयोग बघावा आवर्जून या नाटकाचा, अशी मी विनंती करते.
कडक नाटक आहे, सगळ्यांनी आवर्जून बघा, कारण मराठी प्रेक्षक नाटकाला खूप कमी यायला लागलेत आणि असं वाटतं की एवढी चांगली कन्सेप्ट आणि इतक्या चांगल्या स्टोरीज आहेत, तर तुम्ही प्लीज या नाटकाला अवश्य भेट द्या, कारण प्रत्येक आई आणि मुलाचं किंवा मुलीचं जे नातं असतं ते उलगडणारी गोष्ट आहे ही. आणि खूप चांगला प्रयत्न केलाय, प्रयत्न म्हणणार नाही कारण हे पूर्णत्वास गेलेलं नाटक आहे. सो प्लीज या, प्लीज बघा नाटक आणि आवर्जून प्रत्येकजण सांगेल प्रत्येकाला की हे नाटक बघा म्हणून. सो प्लीज या, प्लीज.
सर्वप्रथम फ्लाईंग राणी या नाटकातील सर्व कलाकारांना खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी जे काय सादरीकरण केलेलं आहे की म्हणजे ते म्हणजे अक्षरशः स्त्री पात्र असू दे किंवा पुरुष पात्र असू दे, म्हणजे प्रत्येकाच्या मनाला भावणारं इतकं सुंदर कॅरेक्टर जे त्यांनी केलेलं आहे. म्हणजे सत्य परिस्थितीवरती जी एखादी परिस्थिती माणसाला काय करू शकते आणि काय नाही, म्हणजे जे कुटुंबातलं जे बॉन्डिंग जे सुद्धा दाखवलंय, एखादी स्त्री, नवरा आणि सून आणि मुलं ह्या कुटुंबातील जे काही सुख दुःख असतील ते एकमेकांनी कशा पद्धतीने त्यांनी जे वाटून घेतलेले आहेत आणि परिस्थिती ज्याप्रमाणे माणसाला काय करायला लावते आणि काय नाही, हे ज्या त्यांनी जे दाखवलेलं आहे ते अप्रतिम दाखवलेलं आहे. आणि संगीत, नेपथ्य आणि प्रकाश योजना ही खूप सुंदर पद्धतीने मांडलेली आहे. आणि फ्लाईंग राणी ही अशीच यापुढे सुसाट जाणार आहे, त्याच्यासाठी खूप खूप मनापासून शुभेच्छा.